सर्वांना मानाचा जय शिवराय, जय भीम, जय मल्हार. सर्वांना मित्रांनो, आज असं सांगायचं की महाराष्ट्रामध्ये सध्या कोण कोणाला पाठीशी घालतं, कोण कोणाला वाचवण्यासाठी प्रयत्न करतं. मित्रांनो, हत्याकांड बीडमधलं मस्साजोगचं प्रकरण, सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. मित्रांनो, हत्यारे जवळजवळ म्हणजे एक नव्हे तर आठ ते नऊ जण त्यात सामील होते. हत्येचा कट रचला मित्रांनो, तो हत्येचा कट रचून एका ठिकाणी कट कट रचिला आणि एका ठिकाणी हत्या केली आणि एका ठिकाणी नेऊन टाकलं. आणि मित्रांनो, त्यानंतर पसार झाले. आणि वारंवार मित्रांनो, ज्यांच्यावर आरोप होत होते असे मुख्य आरोपी म्हणणारे मुख्य आरोपी त्यांना टार्गेट करत होते. आणि त्यामध्ये सुदर्शन घुले असो ते कृष्णा आंधळे तर आजपर्यंतही सापडला नाही. त्यानंतर मित्रांनो, शेवटीला वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे जवळीक होते म्हणून त्यांना उशीर का होईनी, पण तसं सांगायचं म्हणलं मित्रांनो तर सर्वात पहिले वाल्मिक कराड ह्या माणसाला पकडलं, नंतर सुदर्शन घुले आणि हे इतर आरोपी हे पकडले. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आपण जवळपास आज पन्नास म्हणजे पन्नास दिवसाच्या पुढं होऊन गेलेलं आहे. आपण सर्वजण रोजच त्याच बातम्या बघतो. पण मित्रांनो, या बातम्या बघता असताना यामध्ये वारंवार कोणीतरी येतंय आणि आरोपीची पाठराखण करतंय, कोणतरी येतंय आरोपीची पाठराखण करतं. आत्तापर्यंत वाटत होतं की खरंच आपल्याला न्याय भेटेल, कारण न्याय याच्यासाठी भेटला पाहिजे की तो माणूस आहे आणि माणूस म्हणून त्याला न्याय भेटला पाहिजे. त्याला जात पात धर्म बघू नका, कारण त्या माणसाची हत्या क्रूरतेने केलेली आहे. असं कोणत्याही घरात झालं तर जे आज मीडियावर बोलतात की आरोपीच्या बाजूने जे बोलतात त्यांना सर्वांना एक प्रश्न आहे, जर असं तुमच्या घरात झालं असतं तर तुम्हीसुद्धा एवढ्याच क्रूरतेने तेवढ्याच म्हणजे यांना विचाराने तुम्हीही मग आंदोलन केले असते, तुम्हीही मोर्चे काढले असते आणि न्याय मागितला असता. न्यायदेवतेवर विश्वास ठेवून तुम्ही न्याय न्याय मागितला असता. पण तुमच्या बोलण्यातून आजपर्यंत खूप काही म्हणजे आरोपीच्या बाजूनं बोलणं हे चुकीचं आहे. असू द्या, अहो मग आपल्या शेजारच्या राज्यामध्ये त्या आईच्या मुलाने <clears throat> म्हणजे पोलिसांनी त्याला पकडलं आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा दिली. तर ती आई बोलली, अशा मुलाला फाशी देणं योग्य आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात जर नराधमाला पकडायचं म्हणलं तर त्याला डायरेक्ट म्हणतात की तू म्हणजे तसा माणूस नाही, समाजसेवक आहे. ह्या गोष्टी आजपर्यंत चालत आलेल्या आहे. मित्रांनो, असल्या गोष्टीमागं खूप काही राजकारण लपलेलं असतं आणि एकमेकाला सहकार्य करून हे मोठे होतात. त्यामुळे आपण सर्वांनी जोपर्यंत आपले संतोष अण्णा देशमुख यांना न्याय भेटत नाही आणि सोमनाथ सूर्यवंशी हे सुद्धा परभणीचं प्रकरण आहे, त्या सोमनाथ सूर्यवंशी यांनाही न्याय भेटला पाहिजे. कारण न्याय सर ज्याच्या ज्याची चुकी नाही त्याला न्याय शंभर टक्के भेटला पाहिजे, असं सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेचं मत आहे. पण यामध्ये आपल्याला आत्तापर्यंत खूप काही असं प्रकरण वेगवेगळ्या मार्गावर जाताना दिसत आहे. कोणी म्हणतं त्याला राजकीय, कोणी म्हणतं त्याला सामाजिक सालोखा आणि सामाजिक पॉईंट आणून त्याच्यात घुसवला आणि त्याचं हे बनवलं ते बनवलं. अरे बाबांनो, एकट्या माणसाकडून काही होत नसतं. जोपर्यंत समाजात समाजात म्हणजे आता त्या समाजाचे निघाले म्हणून त्या समाजाला टार्गेट करणं, त्या समाजाला कोणीही टार्गेट केलं नाही. आजही गावखेड्यात सर्व लोक एकमेकांचे चांगले आहेत, चांगले राहतात आणि चांगले राहणार, कारण कोणी कोणाला वाईट नाही आहे. फक्त ते आरोपी आहे, आरोपी म्हणून त्यांना लोक टार्गेट करत आहे. आणि राहिली बाब खरंच जर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि काही मंत्री यांना वाचवण्याच्या नादात जर खरंच महाराष्ट्राची अस्मिता गमवायची नसेल तर आरोपींना लवकरात लवकर मोका तर लागलाच, पण आता पुढच्या प्रक्रियेला म्हणजेच फाशीच्या शिक्षासुद्धा सुनावल्या गेल्या पाहिजे. कारण क्रूरतेची हत्या नंतर कोणाचीही घडू शकते. महाराष्ट्रात असे कितीक कारनामे आहेत आणि त्यामुळे आपण याकडे चांगल्या गोष्टींनी लक्ष दिलं पाहिजे आणि असे पाठराखण करायला नको. आता तुम्हाला माहिती आहे पाठराखण कोणा केली, काय केली. आणि मित्रांनो, हा विशेष म्हणजे सर्व चॅनलच्या माध्यमांना सांगतो, त्या सदावर्तेला तुम्ही कोणत्याही चॅनलवरती बोलत जाऊ नका, कारण त्या माणसाला मला तर वाटत नाही की त्याला वकीलकी कशी भेटली. कारण तो माणूस जर वकील असता तर इकडं सुपाऱ्या घेत बसला नसता. कारण सुपाऱ्या बादर असंच म्हणण्या मी बऱ्याच चॅनलच्या माध्यमावर ऐकलेलं आहे की ते सुपाऱ्या बादर आहे, तर खरंच असू शकतो सुपाऱ्या बादर, कारण त्याला बोलायचं म्हटलं की तो हा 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 करून घेतो आणि त्याची वेगळीच स्टाईल आणि वेगळंच ह्या असं वेगळी स्टाईल आणि ते असते तिची आणि लगेच सुरू होऊन जातो. न काय जे येईन ते मनात बोलायचं, फक्त एखाद्या नेत्याला टार्गेट करायचं आणि चालू ठेवायचं आपलं. बाबा, तुझ्या जर घरातला असा एखादा माणूस, तुझ्या जर जवळचा असा एखादा माणूस गेला असता तर तू शांत बसला असता का? हा प्रश्न माझा तुझ्यासाठी. आणि खरंच मीडियाच्या बांधवांना सांगतो, तुमची टी आर पी ते वाढवण्यासाठी ह्या माणसांना जर तुम्ही असं बोलून टी आर पी वाढवत असाल, कारण मी सकाळी मुंबई तकवर एक हे बघितलं होतं की बाईट होत्या आणि ते लाईव्ह घेत होते सगळ्यांना. त्यामध्ये त्यांच्या सतीश बंड काहीतरी आणि धनंजय देशमुख जे की संतोष देशमुख यांचे बंधू, आपले <clears throat> Bhim पॅथरचे समीर भैया काहीतरी नाव आहे त्यांचं, आणि पुन्हा हे सदावर्ते आणि असे चौ तिघं चौघं हा तिघं जण आणि ते मीडियाचे आज तक ते ते चौघं जण. त्यामध्ये त्या सदावर्तेला बोलायला चान्स दिला की ते भलतंच काही दुसरं बोलून जायचं. म्हणजे समोरच्या माणसाला तुम्ही लाईव्ह घेतलं, सगळं केलं आणि त्यामध्ये तुम्ही जर दुसऱ्या म्हणजे त्या माणसाला चान्स दिला की तो माणूस टाईम पूर्ण खाल्ला आणि त्यामध्ये काही तथ्य नव्हतं, जे मीडियाला विचारायचं होतं ते त्याच्यामधून साध्य झालं नाही. त्यामुळे अशा व्यक्तींना बोलून तुम्ही तुमची टी आर पी वाढत असत, लोकांना मनोरंजन करतात, पण मनोरंजनचा टाईम नाही आहे आणि त्यामध्ये सध्या ही परिस्थिती तशी नाही आहे. तर प्लीज अशा लोकांना बोलत जाऊ नका आणि खरंच संतोष भैया देशमुख यांना न्याय भेटला पाहिजे. ही सर्व महाराष्ट्राची म्हणजे सकल सर्व महाराष्ट्राची संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे आणि ते होणार. देव तारे त्याला कोण मारे. त्यामुळे आता देवाने उचललेला हा प्रश्न आहे, त्यामुळे कुणीही थांबू शकत नाही. तर मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय मल्हार, जय भीम, जय महाराष्ट्र.